aloe vera gel हे आपल्या स्किनसाठी किती चांगलं आहे हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, राईट? आणि aloe vera जेलला जर तुम्ही काही पदार्थांसोबत मिक्स केलं आणि ते मिश्रण जर तुम्ही चेहऱ्यावरती वापरलं ना तर त्याचे उत्तम रिझल्ट तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसू शकतात. त्यामुळे aloe vera जेलला नेमका कोणत्या पदार्थांसोबत मिक्स करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी तर तुम्ही एकतर बाजारात जे aloe vera gel मिळतं ना ते वापरू शकता किंवा मग तुम्ही घरगुती तुमच्याकडे जर aloe vera असेल तर त्याचं पान तोडून तुम्ही त्यातला गर काढून सुद्धा aloe vera gel जे नैसर्गिक आहे ते वापरू शकता. आणि aloe vera gel हा एक असा पदार्थ आहे ना तो ऑलमोस्ट सगळ्या स्किन टाईप्सला सूट होतो. खूप कमी लोक आहेत ज्यांना aloe veraची ॲलर्जी असते, त्यामुळे तसं तर aloe vera gel सगळ्यांना सूट होतंच, पण तुम्ही जेल वापरण्याआधी पॅच टेस्ट नक्की करा, रिस्क नको, राईट? आता नेमकं aloe vera gel वापरायचं कसं आणि कोणत्या पदार्थांसोबत मिक्स करायचं ते पाहूयात. सर्वात आधी तुमच्या जर स्किनवरती टॅनिंग असेल आणि स्किन एकदम डल दिसत असेल आणि तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तर तुम्ही aloe vera gel प्लस लिंबू चेहऱ्यावरती नक्की वापरू शकता. एक चमचा aloe vera gel घ्या, त्यामध्ये तीन ते चार थेंब लिंबाच्या रसाचे मिक्स करा आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्ही संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्या. पंधरा मिनिटं चेहऱ्यावरती हे जे मिश्रण आहे ते तसंच ठेवा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल आणि लिंबू जर तुम्हाला सूट होत नसेल, ते तुमच्या स्किनसाठी स्ट्रॉंग असेल तर लिंबू स्किप करा, अदरवाईज तुम्ही लिंबू वापरू शकता. कारण थोडीशी स्किन ड्राय असेल तरी इतकी लिंबामुळे तुमची स्किन ड्राय नाही होणार, कारण आपण aloe vera gel वापरतोय ज्यामध्ये हायड्रेटिंग प्रॉपर्टीज असतात. पण तुमची स्किन अगदीच खूपच जास्त ड्राय असेल तर ऑफकोर्स तुम्हाला लिंबू स्किप करावंच लागेल. सोबतच लिंबू तुम्हाला सूट होतंय का याची काळजी घ्या, लिंबासोबत आधी पॅच टेस्ट करा आणि मगच लिंबू चेहऱ्यावरती वापरा. ऑल्सो ही जी रेमेडी आहे ती रात्री झोपण्यापूर्वीच वापरा, कारण लिंबू हे स्ट्रॉंग असतं, त्यामुळे सकाळी तुम्ही वापरून जर उन्हात गेलात तर त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे ऑफकोर्स जसं मी आधी सांगितलं, रात्री झोपण्यापूर्वी ही जी रेमेडी आहे ती करा. दुसरा पदार्थ आहे व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल्स. येस, तुमची जर स्किन ड्राय असेल ना तर हा पर्याय तुमच्यासाठी उत्तम आहे आणि तुम्ही याला मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा वापरू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, aloe vera gel घ्यायचं आहे एक चमचा आणि ऑफकोर्स हे जे मिश्रण आहे ते तुम्ही बनवू शकता आणि आठवडाभरासाठी किंवा त्याहून जास्त सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि रोज रात्री हे वापरू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा aloe vera gel घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मिक्स करायच्या आहेत, म्हणजे ऑफकोर्स त्यांच्यातलं जे तेल आहे ते तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तयार करून एका डबीमध्ये ठेवून द्यायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी याचा एक थर तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता आणि हे तुम्ही अगदी ओव्हरनाईट मास्क म्हणून सुद्धा वापरू शकता. याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरती छान ग्लो तर येईलच, त्याचसोबत तुमच्या स्किनवरचा ड्रायनेस कमी होईल आणि तुमची स्किन प्रचंड मऊसूत आणि सॉफ्ट होईल. फक्त तुमची जर स्किन ऑइली असेल, तेलकट असेल तर यापासून लांब राहा, कारण यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पुरळ येऊ शकतात आणि स्किन जास्तच ऑइली होऊ शकते. तिसरा पर्याय आहे aloe vera gel plus glycerine. आता ग्लिसरीन जे आहे ते एक ह्युमेक्टंट असतं, म्हणजेच काय तर यामध्ये ना तुमच्या स्किनमध्ये पाणी खेचण्याची क्षमता असते, ज्यामुळे तुमची स्किन एकदम हायड्रेटेड राहते आणि स्किनवरचा ड्रायनेस अगदी निघूनच जातो. त्यामुळे तुमची जर स्किन ड्राय असेल तर अगेन हा तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. सो ग्लिसरीन तुम्हाला अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा तुम्हाला aloe vera gel मिक्स करायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता आणि रोज रात्री जसं व्हिटॅमिन ई कॅप्सूलवाला तुम्हाला उपाय मी सांगितला ना, तसंच तुम्हाला ग्लिसरीन आणि aloe vera जेलसुद्धा वापरायचा आहे. त्यानंतरचा जो उपाय आहे तो आहे ग्लिसरीन आणि बदामाचं तेल. येस, तुमची जर ड्राय स्किन असेल तर हा उपायसुद्धा तुमच्यासाठी छान आहे. रोगन बदामाचं तेल जे आहे ना ते तुम्ही aloe vera जेलमध्ये मिक्स करू शकता. म्हणजे एक चमचा aloe vera जेल आणि अर्धा चमचा बदामाचं तेल तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि रोज रात्री त्याचा एक थर तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचा आहे. ओव्हरनाईट मास्क म्हणून ह्या मिश्रणाला तुम्ही ठेवू शकता आणि मग सकाळी तुम्ही फेस वॉश करू शकता. तुमची जर स्किन ड्राय असेल तर अगेन हा पर्याय तुमच्यासाठी उत्तम आहे. बदामाच्या तेलामुळे स्किनवरचा ड्रायनेस तर निघून जाईलच, पण त्याचसोबत स्किन एकदम ग्लोईंग होईल आणि छान बेबी सॉफ्ट होऊन जाईल. शेवटचा पर्याय आहे, तुमची जर स्किन ऑइली असेल किंवा ॲक्ने प्रोन असेल, म्हणजे तुम्हाला लगेचच चेहऱ्यावरती पिंपल्स येत असतील, फोड येत असतील, तर तुमच्यासाठी हा पर्याय आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, aloe vera gel घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला टी ट्री ऑइलचे दोन ते तीन ड्रॉप्स मिक्स करायचे आहेत. आता टी ट्री ऑइल तुम्ही ऑनलाईनसुद्धा विकत घेऊ शकता आणि बऱ्याचशा मेडिकल स्टोअरमध्ये वगैरे सुद्धा टी ट्री ऑइल अवेलेबल असतं, ते तुम्ही विकत घेऊ शकता. हे कसं ना इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे तुम्हाला टी ट्री ऑइलचे अगदी दोन ते तीन थेंब तुम्हाला वापरायचे असतात. त्यामुळे तुम्हाला विकत घेताना जरी असं वाटलं की बाबा हे आपल्याला महाग पडतंय, तरीसुद्धा याचे दोन ते तीन ड्रॉपच वापरायचे असतात, म्हणून तुम्हाला ते अगदी दोन तीन महिने आरामात पुरेल. आणि जर तुम्ही त्याचा कमी वापर करताय तर ऑफकोर्स ते तुम्हाला जास्त दिवस पुरेल. त्यामुळे ही एक इन्व्हेस्टमेंट आहे, कारण तुम्ही याला तुमच्या फेस मास्कमध्ये वापरू शकता किंवा अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात याचे काही ड्रॉप्स मिक्स करू शकता. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा पिंपल्सचा त्रास होतो ना ज्यांना, त्यांच्यासाठी टी ट्री ऑइल हा उत्तम पर्याय आहे, कारण याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे आपले पिंपल्स कंट्रोलमध्ये राहतात आणि चेहऱ्यावरती जास्त ब्रेकआउट्स होत नाही. त्यामुळे एक चमचा aloe vera जेलमध्ये जसं मी आधी सांगितलं दोन ते तीन थेंब टी ट्री ऑइलचे मिक्स करा आणि मॉइश्चरायझर म्हणून हे जे मिश्रण आहे ते वापरा. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला रिझल्ट दिसून येईल. अशा पद्धतीने aloe vera जेलचा डबल फायदा चेहऱ्याला होण्यासाठी नेमकं त्याच्यामध्ये कोणते दुसरे पदार्थ मिक्स करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.